हाय फ्रेंड्स, तर आज आमच्या घरी आहे हळदी कुंकू. तर मी बघा इथं तयार झालेली आहे. तर आता आपण बघूया बाकीच्या बायका आणि काय काय घातले आणि आपली तयारी बघूया छोटीशी. इथे बघा ही सगळी भांडी आणलेली आहेत. अजून बायका यायच्या बाकी आहेत. हां, हे बघा आम्ही वाहन आणले ते वान वान अजून आहेत आतमध्ये. तरी ते बघा बायका आता एक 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 येत आहेत. <laughs> हे बघा पोरं इथे. तर आता इथे कॅन्डलचे गेम चालू आहेत. तर इकडे सगळे आता काय काय घेतले ते देतात. सगळे गेम खेळून गेले. मला जास्त व्हिडिओ काढायलाच नाही भेटला.
एक खराब झालं ते एक पाहिजे ना तयार.
किती गोंधळ आहे बघा. आम्ही इथे बघा समोसा आणलेले, केळी आणलेले. समोसा बघा इथे एवढे केळी. मम्मी फुलं दे.
मिळाले काल सचिन रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
हा बरोबर आहे. ते देवांचे दोन हात आणले.